निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. बारामतीत भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यात शिवसेनेच्या प्रवक्ते आमदार निलम गोऱ्हे यांनी आपल्या भाषणात आघाडीचे उमेदवार सुळे यांच्यावर निशाणा साधलाय.
भाषण केलं त्याच्यामधून जी काही माझी ज्ञानप्राप्ती झाली आहे त्याच्यामध्ये कांचनताई दिल्ली में और सेल्फीवाली बाई गल्ली में.
कांचनताई दिल्ली में सेल्फीवाली बाई गल्ली में असे म्हणत सुप्रिया सुळे यांच्या सेल्फी विथ खड्डा या मोहिमेवर मिश्किल टीका केली.
तर शिवतारेंनी जे काही भाषण केलं त्याच्यामधून जी काही माझी ज्ञानप्राप्ती झाली आहे त्याच्यामध्ये कांचनताई दिल्ली में और सेल्फीवाली बाई गल्ली में.
युतीच्या उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचारामध्ये निलम गोऱ्हे यांनी सुप्रिया सुळे यांच्या रागावर देखील निशाणा साधलाय. बारामतीतील एक व्यक्ती रागावली की स्वतःच्या घरातील टीव्ही फोडते, त्यामुळे निवडणुकीच्या निकालानंतर बारामतीकरांनी आपले टीव्ही सांभाळून ठेवा असा सल्ला देत निलम गोऱ्हे यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली आहे.
मी एवढंच सांगते आणि मनपूर्वक शुभेच्छा देते आणि एकत्रित प्रचार आपला चांगल्या पद्धतीने होऊन आणि बाकी मला काळ्यांनी बाकी बऱ्याचशा कथा सांगितल्या, व्यक्तिगत बोलायचं नाहीये, पण कोणी कोणी माणसं रागवली की आणि बाकी मला काळ्यांनी बाकी बऱ्याचशा कथा सांगितल्या, व्यक्तिगत बोलायचं नाहीये, पण कोणी कोणी माणसं रागवली की शिव्या देतात, कोणी रागवली की अजून काहीतरी बोलतात.
त्यामुळे बारामतीत काही दिवसांपूर्वी टीव्ही नेमका कुणाच्या घरी फुटला याबाबत उलटसुलट चर्चा रंगू लागल्यात.
पण एक व्यक्ती अशी मला कळली बरं का वापट साहेब, की ती रागवली की स्वतःच्या घरातला टी व्ही फोडून टाकते. त्यामुळे तुम्हाला कळलेलं आहे काय जे आहे ते, काळ्याने मला सिक्रेट काय सांगितलं ते. आणि त्यामुळे असे टी व्ही वगैरे स्वतःचे तुम्हाला सुरक्षित ठेवायचे असतील तर निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी टी व्ही स्वतःचे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.